काल दिनांक 6 मार्च 2024 रोजी नंदुरबार उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी सभागृहात रस्ता सुरक्षा अभियान राबवून पत्रकारांना हेल्मेट वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम उपप्रादेशिक परिवहन अधिकारी किरण बिडकर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आले होते. तसेच रस्ता सुरक्षा अभियानबाबत पत्रकारांना वाहन चालवण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले व सूचना देण्यात आले. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी किरण बिडकर, सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष व खानदेश गौरवचे संपादक हिरालाल चौधरी, समन्वयक विशाल बाबा माळी, दैनिक लोकमतचे रमाकांत पाटील व मोठ्या संख्येने पत्रकार बांधव व मोटार वाहन निरीक्षक उपस्थित होते.
आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला जे हेल्मेट ज्यांनी उपलब्ध करून दिले, ते सर्व प्रायोजक, मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक वगैरे, त्यांचं पण मी अभिनंदन करतो की त्यांच्या सहकार्याने हा एक कार्यक्रम आज इथे आपण घेऊ शकलेलो आहोत. रस्ता सुरक्षा हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण की भारत आपला जो देश आहे तो रस्ते अपघातात जे मृत्यू होतात त्यामध्ये सगळ्यात जास्त मृत्यू वाहतामध्ये होतो. त्या दृष्टीने आपल्याला जनजागृती करणं खूप महत्त्वाचं आहे आणि जनजागृती करण्यासाठी पत्रकार बंधू हे जे आहे ते खूप महत्त्वाचं माध्यम आहे. आणि यामध्ये आपल्याला असं आढळून येतं की दरवर्षी सुमारे 5 लाख अपघात होतात. या 5 लाख अपघातामध्ये सुमारे 1.5 लाख लोकांचा मृत्यू होतो आणि त्यामध्ये 50%पेक्षा अधिक आणि ग्रामीण भागामध्ये तर 60-70% किंवा 80%पर्यंत लोक जे आहेत ते दुचाकी चालवणारे आहेत त्यांचा मृत्यू होतो. त्यामुळे आपण जर हेल्मेटचा वापर केला तर हे निश्चितपणे मृत्यूचं प्रमाण कमी होऊ शकतं, कारण की हेड इंजुरी हे एक महत्त्वाचं कारण आहे, त्याच्यामुळेच मृत्यू होतो टू व्हीलर चालवणाऱ्यांचा. आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर यामध्ये जवळपास 200 लोक दरवर्षी आपल्या इथे अपघातामध्ये मृत्युमुखी पडतात. आपण जर हेल्मेट सक्तीचा वापरला सगळ्यांनी तर एक 100-150 लोकांचा आपण जीव दरवर्षी वाचवू शकतो नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकटे. तर हे माझं सर्वांना आव्हान आहे की आपण स्वतः गाडी चालवताना त्याचप्रमाणे आपले जे मागे बसणारे जे पॅसेंजर सोबत आहे त्या दोघांनी पण हेल्मेटचा वापर न चुकता अनिवार्यता करावा. यासाठी आज जे उपस्थित सर्व मान्यवर आहेत त्यांचा सर्वांचा मी आभार मानतो. जय हिंद. धन्यवाद.
साहेबांनी आता आपल्याला सर्वांना सांगितलं प्रास्ताविकमध्ये की जे अपघात होते, रस्ते अपघात, त्याच्यात बिना हेल्मेट वापर न करणारे त्यांचे मृत्यूचा दर वाढलेला आहे आणि हेल्मेट वापरणं हे खरेच गरजेचे आहे.
तर सर्व पत्रकारांना जो आज हेल्मेट वाटप उपप्रादेशिक कार्यालय आणि ते मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे सर्व संचालक यांनी जे हेल्मेट उपलब्ध करून दिलं त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि सर्व पत्रकार बांधव ह्या हेल्मेटचा वापर करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी नंदुरबार जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष या नात्याने.
रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने आपल्या पत्रकारांचीही सुरक्षेची काळजी उपप्रादेशिक विभागाने घेतली आहे, त्याबद्दल मी त्यांचे खरोखरच मनापासून आभार मानतो. रहदारीची समस्या खूप वाढली, आपल्या सर्वांना माहिती आहे. रस्ते आहेत तसेच आहे, पण वाहनांची संख्या खूप वाढत आहे, त्यामुळे अपघातही वाढत आहे. आणि या अपघातांमध्ये आपण पाहिलं तर सर्वाधिक जास्त मृत्युमुखी पडणाऱ्यांमध्ये आपण डोक्याला मार लागतो किंवा मेंदूला मार लागल्याने मृत्यू होणाऱ्याची संख्या सर्वाधिक आहे. एका सर्वेक्षणाच्या आधारावर आपण पाहिले तर जवळपास 69% मृत्यू या डोक्याला मार लागल्याने होत असतात. आणि दुसरी गोष्ट, दुचाकी स्वार आपण दुचाकी स्वारांसाठी हेल्मेट नसते, तर हेल्मेट नसल्यामुळे मृत्यू होणाऱ्यांचे प्रमाण दरवर्षी 1800 ते 2000 असं एक सर्वेक्षणाने आपल्याला दिसून आलेले आहे. त्यामुळे सर्वाधिक मृत्यू हे आपले हेल्मेट नसल्याने होतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे मित्रो, आज या उपप्रादेशिक विभागाने जे आपल्यासाठी हेल्मेटची सुरक्षेची जी व्यवस्था केली आहे ती खरोखरच स्तुत्य आहे. आपण सर्वांनी ते हेल्मेट वापरावे, आपली आणि आपल्या परिवाराचीही सुरक्षेची काळजी घ्यावी अशी मी सर्वांना आवाहन करतो.